मार्गशीर्ष महिना आहे, पण घरच्यांना काही तर चिकन मटन खाण्यापासून दम निघाना. त्यांना असं वाटते कधी महिना संपतोय. त्यांना म्हटलं आठवडाभर आहे जर दम खावा, पण कशाचं काय नाहीच बाई. तरी त्यांनी जाऊन आणलंच चिकन आणि मला म्हटले काय पण कर, पण कर तू पटकीने, आम्हाला लय चिकन खाऊ वाटले. म्हटलं ठीक आहे. तर अर्धा किलो त्यांनी चिकन आणलं होतं, तर म्हटलं चिकन रस्साच मस्त झणझणीत बनवून द्यावा त्यांना. तर चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, लिंबू बिंबू टाकून वास यावा नाही म्हणून. नंतर धुतलेल्या चिकनमध्ये मस्त एक चमचा मोठा आलं लसूण पेस्ट टाकून घेतली, 2 चमचे दही टाकली. दहीने काय होतं, मस्त अशी तर्री येते. थोडीशी हळद टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकून आपण ह्याला मॅरिनेट करणार आहोत. तर मस्त असं लावून घेतलं सगळं चिकनला आणि मॅरिनेट करण्यासाठी अर्धा तास ह्याला ठेवून घेतलेला आहे बाजूला. अर्धा तास ठेवा नाही तर 15-20 मिनिटं ठेवा, कारण की मला चपाती भाजी करून होऊस तर अर्धा तास लागणार आहे, त्यामुळे मी अर्धा तास मॅरिनेट केलेलं आहे. तर थोडं वाटण करण्यासाठी खडे मसाले घेतलेले आहे. काळी मिरी घेतली, चक्री फूल घेतले, मोठी इलायची घेतली एक, थोडासा दालचिनीचा तुकडा, लवंग आणि हिरवी इलायची, 1 चमचा तीळ, 1 चमचा धने अख्खे आणि थोडंसं खोबरं वाळलेलं. छान मस्त लोखंडाच्या कढईमध्ये भाजून घेतलेलं आहे खरपूस 10 मिनटंभर, कारण की मस्त सुवास येतो त्याचा गरम मसाल्यांचा. त्यासाठी थोडंसं बिना तेलाचंच तुम्ही एकदा मसाले भाजून बघा, खूप छान मस्त भाजीमध्ये चव पण येते आणि वास पण खूप छान येतो मसाल्याचा. नंतर एक मोठा कांदा घेतलेला आहे चिरून पातळ पातळ, आणि तेही चांगला तेलामध्ये तळून घेतलेला आहे आणि छान मस्त त्याचं वाटण करायचं आहे आपल्याला. तर थोडीशी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो काय ह्याच्यासोबत काय वाटणार नाही मी, टोमॅटो चिरून मी बाजूला वेगळा वाटून घेणार आहे. आणि आता हे मसाले एका मिक्सरच्या भांड्यात भरून चांगलं सरसरीत वाटण करून घ्यायचं आहे. तर अद्रक लसूण मी असं टाकलं नव्हतं, तर थोडीशी अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतली त्यातच वाटणामध्ये आणि नंतर सरसरीत मस्त असं वाटण करून घेतलेलं आहे, पाहू शकता अशा प्रकारे. तर थोडं थोडं पाणी टाकून वाटण करून घेतलं आणि नंतर टोमॅटोही वाटून घेतला, ते स्किप झालं दाखवताना. नंतर कढई घेतली भाजी करण्यासाठी स्टीलची, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाले की मीडियम साईजचे 2 बारीक कांदे चिरून घेतले होते. तर मोठा कांदा असेल तर एक घ्या, मीडियम साईजचे असले तर 2 घ्या. आणि छान लालसर होऊस तर गुलाबी रंगी उस तळून घेतला. त्यात नंतर मसाला टाकून घेतलेला आहे वाटण केलेलं आणि चांगलं तेल सुटूस तर ह्याला तळून घ्यायचं आहे. बघा रंगही चांगला चेंज झालेला दिसतोय ना, अशा प्रकारे मस्त रंग चेंज झाला पाहिजे तळताना. नंतर वाटलेला टोमॅटो घेतलेला आहे, तोही छान टाकून घ्यायचा आहे, मस्त वाटून घ्यायचा आहे, सॉरी तळून घ्यायचा आहे आणि चांगलं तेल सुटूस तर तळून घ्यायचं आहे. नंतर कोरडे मसाले, 1 चमचा लाल तिखटाचं घेतलं आहे मिरची पावडर आणि 1.5 चमचा कांदा लसूण घेतलेला आहे, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेली आहे. छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे ह्याला आणि तळून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये. थोडीशी बोलण्यात गडबड व्हायला लागली आहे, पण थोडंसं समजून घ्या.
नंतर तेल सुटूस तर मस्त ह्याला तळून घ्यायचं आहे. जितके तुम्ही तेल सुटू तर भाज्या मसाले तळताना तितकी सुंदर भाजी होणार आहे. 2-1 मिनिटभर झाकण लावून मी मस्त मसाल्यांना एक वाफ काढून घेतलेली आहे. नंतर मी मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेतलेलं आहे. छान मस्त मसाले तळून झाल्यानंतर आता हे चिकन सगळं एकजीव करायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घ्यायचं, सगळ्या चिकनला मसाला लागला पाहिजे. आणि ह्याला छान मस्त एक वाफ काढून घेऊया आपण. त्यामुळं काय होतं, चिकनमध्ये मसाले छान मुरतात आणि तेलही खूप छान सुटलं जातं. तर अशा प्रकारे 2-1 मिनिटभर मी झाकून ठेवलं होतं. नंतर पुन्हा एकदा ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं खालीवर करून घ्यायचं आहे. थोडीशी प्रोसेस मोठी असती पण असं केल्याने भाजी खूप भन्नाट चवीची लागते. तुम्ही नक्की करून बघा. नंतर आता आपण ह्यात गरम पाणी टाकणार आहोत. तर नेहमी मटणाची भाजी असो किंवा कुठलीही गरम पाणीचाच वापर करायचा आहे, त्यामुळे चव बिघडत नाही कुठल्याच भाजीची. तर मसाल्याचं भांडं मी थोडंसं धुवून घेऊन ते गरम पाण्यामध्ये टाकून घेतलं होतं, त्यामुळे ते पाणी तुम्हाला पिवळं दिसलं असेल त्यासाठी. तर अशा प्रकारे गरम पाणी टाकून मस्त असं आपण ह्याला मिक्स करून फक्त 2 मिनटं असं वाफ काढून घेऊया. तर 2 मिनटांनी मी मग झाकण काढून घेतलं आणि पुन्हा एकदा फिरून घेतलं आणि छान बघा मस्त अशी तर्री आलेली आहे. चिकन शिजलेलं नाही, फक्त फिरून एकदा मिक्स करून घ्यायचं आहे ह्याला. आणि नंतर पुन्हा आता ह्याला आपण झाकण लावून 15-20 मिनटं भर शिजून देणार आहोत. चिकनला चांगलं 20 मिनटं जर शिजवलं ना खूप छान होतं चिकन. लगे लगेच तुम्हाला 10 मिनटामध्ये पण मस्त चिकन शिजतं फास्ट गॅसवर, पण 20 मिनटं असं छान मस्त शिजवलं ना चिकन मऊ पण लागतं खाण्यासाठी आणि चव पण लागतं लय त्यासाठी. तर अशा प्रकारे मस्त आपली भाजी झालेली आहे. पाहू शकता रस्सा भाजी केलेली आहे, पण ग्रेव्ही तर इतकी भन्नाट आलेली आहे ना. तर अशीच प्रकारे तुम्ही बनवून बघा एकदा, तुम्हाला खरंच आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. मस्त खा, स्वस्थ राहा.